उपवास असो किंवा नसो, औरंगपुरा भागामध्ये असलेलं श्री गणेश साबुदाणा वडा सेंटर गेल्या चाळीस वर्षांपासून औरंगाबादकरांना भुरळ पाडतंय. चवीमध्ये असलेलं सातत्य या साबुदाणा वड्याचं वैशिष्ट्य आहे. साठ रुपयांमध्ये मिळणारी ही साबुदाणा वड्याची प्लेट, ज्यामध्ये तीन साबुदाणा वडा आणि तीन चटणी मिळते. या चटणी आणि साबुदाणा वड्याची चव औरंगाबादकरांना भुरळ पाडते. नेमका कसा तयार होतो हा साबुदाणा वडा, चला तर जाणून घेऊयात.
एक्क्याऐंशीला महास आपलं चतुर्थी म महिन्याला चतुर्थी येते ना, त्या चतुर्थीच्या दिवशी मी चालू केलं. चालू केलं तर मला बरं रिस्पॉन्स वाटला. म्हणून आता त्याचे प्लेटमध्ये काय सगळं स्वस्तही होती एकोणीसशे एक्क्याऐंशीला. त्यावेळेस मा तीन रुपये प्लेट माझा होता. तर त्यावेळेस जे असा रिस्पॉन्स मिळाला मला की बाबा आज जे पोरं आहे अमेरिका, लंडन, दुबई, पॅरिस असे सर्व्हिसला लागलेले, तरी आजही मला व्हिजिट देऊन जातात, काका तुमच्यासारखी क्वालिटी म्हणजे ऑल इंडिया घुमलं तरी आम्हाला मिळणार नाही. खास याच्यामध्ये पहा, मला साबुदाणा नंबर एक घ्यावा लागतो, म्हणजे ते डबल हत्ती माल असतो, तो कितीही भाव झाला तरी मला ते घेणं आवश्यक आहे, कारण तिथून मी स्टार्ट केलेलं आहे. तर नंतर काय झालं, मग घुंगरू शेंगदाणे असतात गावरान, ते चवीस चांगले असतात, तोच शेंगदाणा घ्यावा लागतो. मिरची आहे, लवंगी मिरची घ्यावं लागते. मग आता गोड चटणी बनवायची तर ग्राइंडर माझ्याकडं मोठा आहे, त्या ग्राइंडरमध्ये उबाळायचे, टाकायचं, स्मूथ चटणी बनवून घ्यायची, वरून दाणे टाकायचे, साखर टाकायचं आणि फोडणी द्यायची, म्हणजे गोड चटणी होऊन जाते उपासाची मेन. आणि दहीचं आहे, दहीचं काय मीठ मिरची साखर टा मीठ मिरची टाकलं का म्हणजे दहीची चटणी होती. एक मिरचीचा ठेचा आहे हिरवागार, म्हणजे मिरचीचा ठेचा म्हणजे तिघं चटण्या माझा ॲलोवर तयार तयार केलं का मग फटाफट देता येतं गिऱ्हाईकाला. आणि वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, जेवढे आपले राजकारणी आहेत सिटीतले, आपले औरंगाबाद जिल्ह्यातले सगळे आमदार, खासदार, नगरसेवक, नंतर ते उपास झाल्यावर मला ऑर्डर येते, त्यांना मी ऑर्डर कवर करतो. नंतर घाटीमधले जे डॉक्टर असतात ते सगळं ग्रुपचे ग्रुप येतात, मग हायकोर्ट आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, सगळं जेवढं बी औरंगाबादमधले हाफिसवाले उपासाचं पुढं मिळतं आंबा अप्सरासमोर गणेश साबुदाणा वडा स्पेशल उपासाचं. आता माझ्याकडं तीन वडे मिळतात, तीन चटण्या मिळतात, ते आहे साठ रुपये प्लेट आहे. आणि खिचडी आहे ती चाळीस रुपये प्लेट आहे, तीन चटण्या देतो खिचडीबरोबर. आणि एक ड्रायफ्रूट डिंक लाडू आहे, गावरान तुपात बनवतो, तर ते फार ताकदवान वस्तू असते. आणि म्हणजे कसं आहे, एक वेळ खाल्लं का त्यांना चार पाच बांधून घेऊन जातात.
गेल्या पंधरा वर्षापासून ते दहा बारा वर्षापासून मी शाळेत असतानापासून इथं येतो. टेस्टमध्ये काहीच फरक नाही. जेव्हा वीस रुपयाला मिळायचं तेव्हापासून तुम्ही आता साठ ते ऐंशी रुपयाला आहे. चव अतिउत्तम आहे आणि उपवास असो नसो, पण ज्याला साबुदाणा आवडतो तो नेहमी इथं येतो, त्याला साबुदाणा खावासा वाटतो त्याला.
अ, माझं ऑफिस अ, तसं मोंढा नाक्याला आहे, पण माझा कुठं कॉल वगैरे असला आणि जर मला साबुदाणा खावा वाटला तर मी आवर्जून इथं येतो. त्यामुळे लोकांनी नक्की इथे येऊन एकदा साबुदाण्याची टेस्ट घेतली पाहिजे.
Sushil Raut, news eighteen Lokmat, Aurangabad.